श्री गुरुदेव नमस्कार. आज आपण साडीला घरच्या घरी खूप सुंदर असे गोंडे बसवणार आहोत. मैत्रिणींनो, हे पहा, मी येथे दोन कलरचे धागे घेतलेले आहेत. याला सिल्क थ्रेड गोंड्याचा दोरा असं म्हणतात व हे गोल्डन रिंग घेतलेले आहेत. याचाच वापर करून आपण खूप छान असे गोंडे साडीला बसवायचे आहेत. हे पहा, तुम्ही पाहू शकता मी या आकाराचे घेतलेले आहेत हे गोल्डन रिंग. तुम्ही येथे गोल तुमच्याकडे जशा अवेलेबल असतील तशा रिंग येथे वापरू शकता. हा गोल्डन दोरा आहे आणि आपण या रिंगांचा वापर करून व या सिल्क थ्रेडचा वापर करून खूप सुंदर असे गोंडे आज तयार करणार आहोत. हा आपण साडीचा पदर घेतलेला आहे. साडीच्या पदराची रुंदी आपली अठ्ठेचाळीस इंच आहे. गुलाबी कलरची साडी आहे, पदर हिरवा आहे. मैत्रिणींनो, तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा, म्हणजे माझे येणारे पुढील व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. आपण पदराचे माप आपल्या अठ्ठेचाळीस इंच आहे, त्यामुळे आपण दोन कलरचे गोंडे दोन दोन इंचावरती येथे मार्किंग करून बसवणार आहोत. एक पोपटी कलर आणि गुलाबी कलर असे आपण कलर एक आड एक येथे बसवून घेणार आहोत. खूप सुंदर आणि सोप्या पद्धतीने आपण साडीला गोंडे तयार करणार आहोत. हे पहा, आपण येथे मार्किंग करून घेतलेली आहे. दोन दोन इंचावरती आपण ही मार्किंग करायची आहे. खूप सोप्या पद्धतीने या साडीला गोंडे तयार करायचे आहेत. चला तर आपण साडीला गोंडे तयार करूया. आपण येथे मार्किंग करून घेतलेली आहे. आपण एक वही घेतलेली आहे. त्या वहीला आपण येथे दीडशे वेढे घ्यायचे आहेत धाग्याचे. दीडशे वेढे घेतल्यानंतर ना आपण तो धागा कट करायचा व त्याला फेविकॉलच्या मदतीने जोडून घ्यायचा आहे, चिटकवून घ्यायचा आहे. पहा, याचे शेंडे आपण जे आहेत ना, ही टोके ही आपण चिटकवून घ्यायची. म्हणजे ज्यावेळेस आपण या रिंगमध्ये धागा गा घालून गोंडा तयार करतो त्यावेळेस याचा गुंता होत नाही व आपला धागा खराब होत नाही. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओमध्ये सविस्तर संपूर्ण माहिती दिलेली आहे. व्हिडिओ स्क्रिप्ट करू नका, म्हणजे यामध्ये दिलेल्या छोट्या छोट्या टिप्स तुमच्या लक्षात येतील. हे पहा, आपण त्या रिंगमधून हा धागा असा ओवून घेतलेला आहे. चिटकवलेली साईड आपण पुढच्या बाजूला घेतलेली आहे. हे पहा, हे आपण असं आपल्या लांबीला आपल्याला जेवढी लांब गोंडा हवा आहे तेवढी लांबी या गोंड्याची इथे आपण घ्यायची आहे व सुई, हातशिलाईची सुई आणि शिलाईचाच धागा घेऊन आपण इथे याच्या व्यवस्थित अशा गाठी मारून घ्यायच्या आहेत. मैत्रिणींनो, खूप सोप्या पद्धतीने आपल्याला साडीला गोंडे बसवता येतात. आपण असे गोंडे बसवण्यासाठी साडी बाहेर देतो, त्याचे आपण पाचशे ते सहाशे रुपये देत असतो.
आपण एवढे पैसे देण्याऐवजी घरच्या घरी सोप्या पद्धतीने गोंडे बसवू शकतो. हे पहा, हे असे आपण इथे या गोंड्याला व्यवस्थित अशा गाठी देऊन घ्यायच्या आहेत, म्हणजे तो गोंडा आपला लवकर निघत नाही, सुटत नाही व खराबही होत नाही. आता आपण हा धागा खालून कट करून घेतला, हा आपला गोंडा तयार झालेला आहे. आता आपण तो या पदरावरती शिवून घ्यायचा आहे. आपण एका आड एक असे दोन कलर शिवायचे आहेत, एक पोपटी एक गुलाबी, एक पोपटी एक गुलाबी, असे आपण साडीला गोंडे बसवणार आहोत. चला तर आपण आता इथून हा गोंडा इथे शिवून घेऊया. हे पहा, मी हा गोंडा इथे शिवून घेत आहे साडीला. आपण हातशिलाईची सुई घेऊन इथे हा गोंडा व्यवस्थित असा शिवायचा आहे. त्याचं जी आपली रिंग आहे गोल्डन रिंग, त्याचं जे वरचं टोक आहे ते आपण त्या पदराला व्यवस्थित असं शिवून घ्यायचं आहे. गोंडा पदराच्या थोडा खाली सोडायचा आहे, म्हणजे आपला गोंडा दिसायला खूप छान दिसतो. गोंड्याची फिनिशिंगही खूप छान दिसते. हे पहा, हे आपण या पद्धतीने असा हा पहिलाच गोंडा आहे तो असा व्यवस्थित दोन साईडला शिवून घेत आहोत. बाकीचे गोंडे आपण वरती एकाच साईडला शिवून घ्यायचे आहेत. मैत्रिणींनो, मी आधी आपल्या चॅनलवरती खूप सोप्या पद्धतीने खूप छान छान अशा डिझाईन दाखवलेल्या आहेत साडी गोंड्याच्या, त्याही तुम्ही पाहू शकता. आपल्या चॅनलवरती बऱ्याच डिझाईन दाखवलेल्या आहेत. चॅनलला एकदा नक्की भेट द्या व त्या डिझाईन पहा. हे पहा, हा आपला खूप सुंदर असा गोंडा आणि खूप छान असा गोंडा तयार झालेला आहे. आता आपण मध्ये एक जागा सोडायची आहे व दुसरीकडे सुद्धा असाच पोपटी गोंडा तयार करून बसवायचा आहे. चला तर आपण हा गोंडा तयार करून बसवूया. आत्तापर्यंत आपल्या चॅनलला ज्या माझ्या मित्रमैत्रिणींनी सबस्क्राईब केले त्या सर्व मित्रमैत्रिणींचे मनापासून खूप खूप धन्यवाद. असाच सपोर्ट करत राहा, व्हिडिओ पाहत राहा व आपल्या जास्तीत जास्त फ्रेंडला व्हिडिओ शेअर करा, चॅनलला सपोर्ट करा, सबस्क्राईब करा. हे पहा, आपण हा गोंडा इथे असा तयार केलेला आहे व याला दोन तीन गाठी देऊन घ्यायच्या आहेत, म्हणजे आपला गोंडा लवकर खराब होत नाही. आता आपण हा धागा आपल्याला जेवढा गोंडा लांब हवा आहे तेवढ्या मापाचा कट करून घ्यायचा आहे व तो पदराला शिवून घ्यायचा आहे. आपण आता हा गोंडा येथे पदराला असा शिवून घेतलेला आहे. हे पहा, असा शिवून घ्यायचा आहे. खूप सोप्या पद्धतीने आपल्याला साडीला गोंडे करता येतात. हे पहा, हे आपण असे शिवून घेतलेले आहे. याला दोन तीन गाठी देऊन घ्यायच्या आहेत, म्हणजे लवकर गोंडे खराब होत नाही. मैत्रिणींनो, आजचा हा गोंड्याचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. हे पहा, संपूर्ण साडीला या पद्धतीने दोन कलरमध्ये आपण गोंडे बसवलेले आहेत. व्हिडिओ पूर्ण पाहिलात यासाठी तुमचे खूप खूप धन्यवाद.